फोटोमध्ये दिसणारी ही आहे रोशनी सोनघरे, वय वर्ष सत्तावीस. हा हसतमुख चेहरा पुन्हा कधीही दिसणार नाही. अहमदाबाद विमान दुर्घटनेत डोंबिवलीच्या रोशनीचा देखील दुर्दैवी मृत्यू झालाय. रोशनी ही क्रू मेंबर होती. एअर होस्टेस होण्याचं तिचं स्वप्न होतं. पंख होते, दिशा होती, पण नियतीनं तिला उडतानाच थांबवलं. रोशनीच्या मृत्यूची बातमी समजताच डोंबिवलीमध्ये हळहळ व्यक्त झाली. रोशनीचा भाऊ आणि वडील अहमदाबाद इथे गेल्याची माहिती समोर आली आहे. काहीतरी घडलं आहे अशी कल्पना तिच्या आईला गुरुवारी रात्रीपर्यंत होती, मात्र त्यांना संपूर्ण घटनेची माहिती नव्हती. रोशनीच्या आईच्या जीवाची घालमेल पाहून सर्वांच्याच भावना दाटून आल्या होत्या. अपघातापूर्वी रोशनीचं तिच्या आईसोबत शेवटचं बोलणं देखील झालं होतं. सोनघरे कुटुंब उमिया बिल्डिंग, राजाजीपथ, मडवी बंगल्याजवळ राहतं. दोन वर्षांपासून रोशनी एअर इंडियामध्ये काम करत होती. या अपघातामुळे तिचं स्वप्न अपूर्ण राहिलं अशी भावना तिच्या नातेवाईकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. रोशनीच्या पश्चात तिचा भाऊ, आई आणि वडील असा परिवार आहे. तिचा भाऊ शिपिंग कंपनीत कामाला आहे, तर वडील टेक्निशियन म्हणून काम करतात. ती याआधी स्पाइस जेट या कंपनीमध्ये कामाला होती. या दुर्घटनेची माहिती मिळाल्यावर तिचा भाऊ आणि वडील हे अहमदाबादला रवाना झालेत. रोशनीचं लग्न देखील ठरलं होतं अशी चर्चा नातेवाईकांमध्ये सुरू होती. कंपनीने अद्याप त्यांना याबाबत काहीच कळवलं नसल्याचं सांगण्यात आलं. गुरुवारी रात्रीपर्यंत रोशनीची आई ही त्यांच्या राहत्या घरीच होती. त्या ठिकाणी रोशनीचे मामा म्हणजेच प्रवीण सुखदरे हे देखील आले होते. डोंबिवलीमध्ये राहायला येण्याआधी सोनघरे कुटुंब हे ग्रँट रोड इथे राहत होतं. याच ठिकाणी रोशनीचं संपूर्ण शिक्षण झालं. दोन वर्षांपासून हे कुटुंब डोंबिवलीमध्ये राहायला आलेलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये रोशनीनं यश संपादित केलं होतं. आई वडिलांच्या कष्टाचं तिनं चीज केलं होतं. डोंबिवलीमधील रोशनी ही देखील दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये क्रू मेंबर म्हणून होती. ही माहिती मिळाल्यानंतर शेजारी, नातेवाईक व इतरांनी ती राहत असलेल्या बिल्डिंगच्या परिसरामध्ये गर्दी करायला सुरुवात केली होती. पंधरा वर्षांपूर्वीच म्हणजे बावीस मे दोन हजार दहा रोजी मंगरूळ एअरपोर्टवर असाच एक विमान अपघात झाला होता आणि या विमान दुर्घटनेमध्ये सुद्धा डोंबिवलीची एक तरुणी तेजल कामुलकर हिचा मृत्यू झाला होता. तेजल ही आपल्या कुटुंबासह तुकाराम नगर इथे राहत होती. पंधरा वर्षापूर्वीच्या या अपघातात एकशे सहासष्ट पैकी एकशे अठ्ठावन्न प्रवासी मृत्युमुखी पडले होते आणि त्यात सहा विमान कर्मचारी होते आणि या कर्मचाऱ्यांमध्ये तेजलचा देखील समावेश होता. तेजल ही त्या ठिकाणी क्रू मेंबर म्हणून काम करत होती.
तेजलचा मृतदेह देखील दोन दिवसांनी ताब्यात मिळाला होता. या दोन दिवसामध्ये तुकाराम नगर परिसरामध्ये सुद्धा दुखवटा पसरला होता आणि हळहळ व्यक्त होत होती. आता पंधरा वर्षांनी त्याच घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. केबिन क्रू मेंबर म्हणून काम करणाऱ्या रोशनीचा देखील अहमदाबादच्या विमान दुर्घटनेमध्ये असाच मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पंधरा वर्षांपूर्वीच्या कटू ज्या आठवणी आहेत त्या पुन्हा जाग्या झालेल्या आहे आणि डोंबिवली शहर पुन्हा हळहळलेलं आहे. या दोन्हीही तरुणींनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं, आई वडिलांच्या कष्टाचं चीज केलं. मोठ्या हिमतीनं शिक्षण घेऊन या तरुणी आपल्या पायावर उभ्या राहिल्या होत्या, आपल्या कुटुंबियांचा त्या आधार बनल्या होत्या. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.